हिंगोली लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या औंढा नागनाथ येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मंगळवारी संपन्न झाले. यावेळी कळमनुरीचे लोकप्रिय आमदार संतोष बांगर, हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे, माजी खासदार शिवाजीराव माने, भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, युवा सेना जिल्हाप्रमुख राम कदम यांच्यासह औंढा नागनाथ येथील शिवसेना महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खंदा शिवबाचा सरदार, खंदा शिवबाचा सरदार, बांगर साहेब आमदार आहे दमदार. आमदार खरा आमचा संतोष दादा, पूर्ण करी आमच्याशी केलेला वादा. माणुसकी अंगी आणि स्वभाव साधा, माणुसकी अंगी आणि स्वभाव साधा, लाखामध्ये एक असा दिलदार राजा. हाती मशाल शिवबाच्या विचाराची, हाती मशाल शिवबाच्या विचाराची, होते चर्चा ज्या नावाची, होते चर्चा ज्या नावाची. संतोष दादा शान आहे हिंगोली जिल्ह्याची.
यावेळी नागनाथ मंदिर परिसरात आमदार संतोष बांगर आणि युवा सेना जिल्हाप्रमुख राम कदम यांच्या हस्ते विजयी गुढी उभारण्यात आली. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी महेंद्र पुरी, हिंगोली.